दोन शब्द जगण्याविषयी. कुणाला आपला कंटाळा येईल इतके जवळ जाऊ नये. कुणाला आपला कंटाळा येईल इतके जवळ जाऊ नये. चांगुलपणाचे ओझे वाटेल इतके चांगले वागू नये. कुणाला गरज नसेल आपली तिथे रेंगाळत राहू नये. कुणाला गरज नसेल आपली तिथे रेंगाळत राहू नये. नशिबाने जुळलेली नाती जपावी पण स्वतःहून तोडू नये. गोड बोलणे गोड वागणे कुणास अवघड वाटू नये. गोड बोलणे गोड वागणे कुणास अवघड वाटू नये. जवळपणाचे बंधन होईल इतके जवळचे होऊच नये. सहज विसरून जावे सारे सल मनात जपू नये. सहज विसरून जावे सारे सल मनात जपू नये. नकोसे होऊ आपण इतके आयुष्य जगूच नये. हवे हवेसे असतो तेव्हाच पटकन दूर निघून जावे. हवे हवेसे असतो तेव्हाच पटकन दूर निघून जावे. आपले नाव दुसऱ्याच्या ओठी राहील इतकेच करून जावे. कारण जीवनाच्या वाटेवर साथ देतात मात करतात, साथ देतात मात करतात, हात देतात घात करतात, अशीही असतात माणसं. संधी देतात संधी साधतात, संधी देतात संधी साधतात, आदर करतात भाव खातात, अशीही असतात माणसं. वेड लावतात वेडही करतात, वेड लावतात वेडही करतात, घास भरवतात घास हिरावतात, अशीही असतात माणसं. पाठीशी असतात पाठ फिरवतात, पाठीशी असतात पाठ फिरवतात, वाट दाखवतात वाट लावतात, अशीही असतात माणसं. शब्द पाळतात शब्द फिरवतात, शब्द पाळतात शब्द फिरवतात, गळ्यात पडतात गळा कापतात, अशीही असतात माणसं. दूर राहतात तरी जवळचीच वाटतात, दूर राहतात तरी जवळचीच वाटतात, जवळ राहून देखील परक्यासारखी वागतात, अशीही असतात माणसं. नाना प्रकारची अशी नाना माणसं, ओळखायची कशी, सारी असतात आपलीच माणसं.
खूप खूप छान वाटली ही कविता. माहीत नाही कोणी लिहिली आहे, पण तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.